नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता आज आम्ही करतो नाचणीची लावणी. हे बघा चालू हा. हे बघा नाचणं.
खूपच घर लावू नको एकदम.
तर हे बघू शकतास, हे असे चरिये मारून नाचणं लावचो लागता. तर उन्हाळ्यात अशा प्रकारे आमच्याकडे नाचणीची शेती केली जाता. आमच्या गावातली बरीच लोकं अशा प्रकारे पावसाळ्याबरोबरच उन्हाळ्यातली सुद्धा नाचण्याची शेती करतात.
काका भैया काय करत?
काय परवडणार नाही.
हम्म सांग माका काय करतस?
तो आबूचो बाबू सांगा.
हेच नको.
कोंकणी माणूस म्हणता. सकाळ मध्यान रात्री दोन तीन वाजता यो.
आधीच सांगणार त्याला इलो.
मित्रांनो, नाचण्याची भाकरी ही आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे आणि जे डायबिटीजचे वगैरे पेशंट असतात ते नेहमीच आपल्या आहारात ह्या नाचण्याच्या भाकरीचो वापर करतात. तर अशा प्रकारे आता आमचे दोन वळी हे पूर्ण झालेले आहेत लावून. अजून खूप लावचा, पण नाचणं काढलं नसल्यामुळे उद्या सकाळी आता आता लावला हाताला आणि आता जो लावलो ते काय बघा पाणी सोडलेला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय. चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.